हा.
तर दोन तीन क्विंटल लावला होता.
हा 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 बियाणं.
तर हा लावला तर त्याचा आता खत माती सुद्धा तीन, समजा तीन दोन्ही सहा, सहा हजार आणि ती बी सहा धरायची किंवा पाच, सहा आणि पाच अकरा हजार, अकरा हजार खताचं आणि ती आणि पुन्हा काढणी लावणी ही ती सगळं ती धरायचं, असं वीस एक हजार रुपये भांडवल
हम्म. हा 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 हा. हम्म. हम्म, हम्म. वीस एक हजार. हा हा
साधारण सोगळं धरायचं.
हा हा
तर ऐंशी हजार रुपये झालं, इतका माल निघाला आम्हाला त्याला.
हा
आणि दर गावला अगदी प्युअर गोळा सोळा, मध्यम चौदा आणि भोर बदल्याला बारा, तीन ओकलं केली तर ऐंशी हजार रुपये झालं.
हा बारा. हम्म. झाले.
मग वीस गेल्यावर राहिलं साठ, साठ हजार रुपये अडीच महिन्यात नफा.
साठ. अरे बाप रे, चांगलं आहे की.
मग हा म्हणून ह्यो परवडतो. पूर्वीपासून म्हणजे माझ्या सासू सासऱ्याच्या आधीपासून आमच्या घरा हाय.
बटाटा करता.
पुन्हा मुलगा करायला लागल्यावर ती बंद केलं होतं.
हा हा. मुलगा व्हायला ऊस बीस लावत असेल.
ते मुलगा ऊस आलं की दोन त्याचं सारखं.
हा हम्म.
आणि पुन्हा यंदा काय म्हणलं, आई लावूया बटाटे, तर म्हणलं बघ बाबा तुझ्या ह्यानं, मी काय सांगू म्हणलं.
हा. हम्म.
पण पाऊस काळ काय मग बराबर नव्हता. मग पुन्हा जी ह्यानं सुरू केलं ती काय नको नको चालवलं आता त्यानं.
पण पावसाला काही त्रास झाला नाही ना?
नाही झाला म्हणजे कसं आहे, असं फुलं लागली आणि खाली मुळ्या लागण्यास मा लागण्यास त्या पावसानं फुलं गेली वाईच झडून, म्हणजे ह्याला पाहिजे तेवढं उत्पादन निघालेलं नाही.
हा हा. हम्म, हम्म, हम्म. नाही नाही. हा.
आणि आता काय झालं, उत्पादन कमी कमी आणि दर जास्त झाला, त्यामुळं म्हणजे ही काय तोट्यात येणार नाही.
दर जास्त. हा हा. बरं, असंच ही बारकीच लावतात ना?
हा ही अक्कच लावले आम्ही.
हा.
त्यात बघा एखादा असेल की माग टाकलाय टाकलाय काळपाट
बघितलं मी. हे बघा
एवढा एवढा झाला होता एवढा.
नाही, हा ही चिरून टाकलाय आणि ती बघा अक्का म्हणजे
या या
ये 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 वाला.
नाही नाही ती पलीकडे. हा हा ह्याच्यापेक्षा बारीक लावला तरी चालतो.
हा हा. चल.
चिरला एका पुडीला समजा पाच बटाटे निघाले तर मागच्या बटाट्याला दहा.
हम्म. हम्म. मी बारका बटाटा बियाला जातो.
हो नाही ते काय नाही पुढं नाही आम्ही विचारत. बियाणं वेगळं आणि ह्या प्रश्न आता आम्ही शेतकरी लावतो का नाही ती वेगळं बियाणं नाही नाही शक्य नाही.
मी ही ही लावलं तर चालत नाही का तुम्ही बियाला? का?
बियाणं तयार करणारी दुसरीकडे असते ती औरंगाबाद.
मग ही लावलं तर तुम्ही लावून बघितले का असं कधी?
आम्ही नाही लावलं बी नाही, कधी केलं पण नाही तो प्रयत्न, घरचं घरी नाही केलं.
हं. चालतंय. ओके, मी बाहेरनं जाणून बी लावायला लागते.
हा तुम्हाला जर आता ह्या पुढच्या सीझनला अडीच महिन्यासाठी लावाय, कारण पाणी कमी होतं कांद्याला, तर मग मुलगा म्हणला आता कांद्याला पाच महिने पाणी पाजण्यापेक्षा हा अडीच महिन्यात आई आपलं थोडंफार पाण्यात ठिबक वर आणि पाणी पाजायचा वेळ नाही, असा बेड आणि बेड ठिबक.
हं. हं. बटाटा लावलेला चांगला. हं. नाही. काय नाव तुमचं? नाव सांगा. ए बापू इकडे. नाव काय तुमचं मावशी?
नाही मुलाच नाव सांगते की विजय शंकर जाधव,
सांगा की. जाधव. हा. तुमचं नाव?
कलावती शंकर जाधव. पण ऐका की चौकी आंब्याला आता तुम्ही इकडं का इकडे निघालाय?
कलावत शंकर. आम्ही सांगलीत निघालो.
चौकी आंब्याला विजय सेवा कृषी सेवा केंद्र, हा हा ते नुसतं नाव लिहा आणि तुम्हाला फोन नंबर पाहिजे असला.
हा, ते ते आहे का? नाही, आता माहिती घेतली मला. मी तर बालाजीवाल्याकडे आलतो.
कशासाठी?
पुसेगावला हीच माहिती घ्यायला.
तर म्हणजे कसं आहे तो आता
मी तुमच्या याला आता लक्षात आले, चौकीच्या आंब्यात विजय शंकर जाधव,
हा विजय कृषी सेवा केंद्र.
विजय कृषी सेवा केंद्र. चालतंय
हा, मग कारण तो फार्मसी झालेला आहे आपलं काय बी एस सी ॲग्री झालेला आहे.
आहे ना? ॲग्री झालाय. ओके
आणि आल्याचा धंदा, बटाट्याचा धंदा आणि शिवाय दुकान, इतकं सगळं करत असतो तो.
ओके चाल. हां,
आता सुद्धा आहे का नाही कोणास ठाऊक घरी.
नाही असू दे, मी परत माहिती घेऊन येतो.
आणि जर तुम्हाला नंबर देते अठ्ठ्याऐंशी तीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सात नऊ पाच नऊ.
अठ्ठ्याऐंशी तीस हां सात नऊ पाच नऊ. ओके
हा, त्या फोनवरनं तुम्ही तिथनं करा म्हणा मला बटाटे बियाणं द्याल का. आणि म्हणजे कसं आम्ही जे लावू तीच बियाणं न्या आणि तो सांगेल तेच करा.
ओके चालतंय. हां
उत्पादन बघा निघतंय का, रुपया कमी मिळू नाही तर जादा.
चालतंय चालतंय.
आणि कसं आहे, बटाटा हा बुडीत नसतो.
नाही
भांडवल डबल तर निघतच म्हणा, पण शक्यतो आठ आण्याला चार आणे नक्की नफा, हे नक्की ठरलेलं आहे.
ओके चालतंय चालतंय चालतंय. येऊ का?
कधीच बुडीत नसतो. हा.
हं, चालतंय.